Vasai Virar शहर महानगरपालिकेत आज ठेका कर्मचाऱ्यांनी आंदोलनाच्या पावित्र्यात उतरलेले आहेत. ह्याचं मुख्य कारण म्हणजे वसई विरार शहर महानगरपालिकेच्या गेले कित्येक वर्षात ठेका कर्मचारी म्हणून काम करणारे सफाई कर्मचारी ह्यांना अचानक ह्यांचा टेंडर, जो ह्यांचा मालक होता तो बदली झाला आणि नव्याने दुसरा टेंडर मालक आलेला आहे. आता ह्यांचं म्हणणं आहे की आम्ही इतक्या वर्षापासून आम्ही काम करतो, आमची ग्रॅज्युटी, आमचा फंड आणि इतर दिवसाचे म्हणजे रविवारच्या दिवशी देखील आम्ही कामकाज केलेलं आहे, आमचा पगार देखील बाकी आहे, परंतु तो काहीच आम्हाला न मिळता आम्हाला अचानक दुसऱ्या एका टेंडर त्यांचा पास केलेला आहे आणि त्यांच्या आम्हाला ठेक्यामध्ये घातलेला आहे. परंतु आम्ही ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारतो की कित्येक वर्षापासून हे परमनंट स्टाफ करून घ्यायला पाहिजेत. जे ठेकेदाराकडे काम करतात त्यांच्या भरोश्यावरती महानगरपालिका किती दिवस चालणार आहे? कारण एखाद्या ठेकेदाराला जर का वाटलं की आज मला महानगरपालिकेशी माझं असं म्हणणं ऐकत नाही, तर तो कधीही कामकाज आणि पूर्ण एरियाला स्वच्छतेपासून दूर ठेवू शकतो, कारण त्यांच्याकडे सर्व अधिकार असतात. महानगरपालिकेने गेले कित्येक वर्षापासून काम करणाऱ्या व्यक्तीला परमनंट करण्याचा प्रयत्न करावा किंवा नव्याने कसं काही कामकाज बघता येईल ते करायला पाहिजे, परंतु ठेकेदाराच्या भरोश्यावरती चाललेलं आहे. या सर्व गोष्टीबद्दल बोलण्यासाठी नव्यानेच निवडून आलेले नगरसेवक सुनील आचोळकर साहेब, भोईर साहेब आणि दुसरी सर्व महिला नगरसेविका हे देखील, ह्यांचं देखील म्हणणं तेच आहे की आम्ही आज ठेका कोणाला दिलाय ते आम्हाला माहिती नाही, ठेका का दिलाय ते देखील माहिती नाही, परंतु आम्ही ह्या जे कर्मचारी आहेत त्यांच्या जोडीला काल देखील होतो, आज देखील आहोत, उद्या देखील असणार आहोत. कारण ह्या कर्मचाऱ्यांनी, हे कर्मचारी सफाई कर्मचारी बोलून चालणार नाही, कारण आपल्या संपूर्ण शहरात जी आपण घाण करतोय ती घाण साफ करायचं काम हे करतात आणि ह्यांना जर का आपण न्याय देणार नसू तर आपण ह्यांच्यासाठी काहीच करू शकणार नाही असं होईल. भोईर साहेबांचं देखील म्हणणं आहे की आता नव्याने जेव्हा महानगरपालिकेमध्ये महापौर बसतील आणि आमची सत्ता देखील आली आहे, ह्या वेळेला आम्ही ह्या सर्व कर्मचाऱ्यांना परमनंट करण्यासाठी देखील आम्ही आमचा प्रस्ताव पाठवणार आहोत. तसेच सुनील आचोळकर साहेबांचं देखील म्हणणं आहे, ह्यांच्यावरती जोपर्यंत अन्याय होत आहे हा अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि ह्यांच्या पाठीशी आम्ही राहणार आहोत. तसेच महिला नगरसेवकांचं देखील म्हणणं आहे की ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये महिला कर्मचारी देखील भरपूर आहेत आणि ह्या महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या अडचणीमध्ये आम्हाला त्यांच्या सोबत राहावंच लागणार आहे आणि आम्ही आता त्यांच्यासाठीच इथे आलेलो आहोत असं देखील त्यांचं म्हणणं आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.